नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर शेवग्याच्या शेंगांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज आपण जी पद्धतीने बनवणार आहोत ती म्हणजे चण्याची डाळ टाकून. तर इथं शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या मी सोलून आणि चिरून घेतल्या आहेत. तर पूर्ण सोलायच्या नाही आहेत शेंगा, आपल्याला हलकंसं सोलून घ्यायच्या आहेत. नंतर मग एका कढईमध्ये 2 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकली. जिरे मोहरी चांगले तडतडले की त्याच्यामध्ये टाकला आहे एक मीडियम आकाराचा कांदा आणि त्यालासुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे वाटण. तर हे वाटण आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं पाणी बिना टाकताच बनवलेलं कोरडं वाटण आहे, जे की तुम्ही आठवड्याभरासाठी वगैरे बनवून फ्रीजमध्ये एकदाच ठेवूनसुद्धा देऊ शकता. तर हे वाटण एक साधारणपणे 2-2.5 चमचे मी याच्यात टाकून घेतलं आणि परत व्यवस्थित असं हे सगळं परतून घेतलं. थोडीशी फोडणी चांगली परतून झाली की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ जे आहे ते फोडणीमध्ये टाकलं की काय होतं, फोडणी करपत नाही आणि व्यवस्थित छान जरा फोडणी परतता येते. नंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडीशी हळद आणि व्यवस्थित असं परत एकदा आपण सगळं परतून घेणार आहोत. तर इथं जी फोडणी आहे ती आपली बऱ्यापैकी परतून झाली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हा लाल तिखट किंवा घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला. हा टाकून घेतला मी 1.5 चमचा. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तिखट करू शकता. आणि परत एकदा फोडणी चांगली परतली. इथं थोडासा वेळ फोडणी परतून झाली की मग मी त्याच्यामध्ये टाकला आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटोला हलक्याच हाताने आपल्याला स्मॅश करायचा आहे. टोमॅटो लवकर स्मॅश होतो, जास्त वेळ लागत नाही. इथं तुम्ही बघू शकता फोडणी चांगली परतून झाली, फोडणीला तेलसुद्धा सुटलं आहे. त्यानंतर आपण ही टाकणार आहोत चण्याची डाळ. तर चण्याची डाळ साधारणपणे अर्धी वाटी असेल. मी ही चण्याची डाळ स्वच्छ धुवून 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. असं केल्यामुळं काय होतं, डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजते आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर डाळ टाकून घेतली, छानपैकी सगळं परतलं. नंतर मग ह्या सोलून आणि चिरून घेतलेल्या शेंगा ज्या आहेत शेवग्याच्या त्यासुद्धा टाकून घेतल्या आणि परत एकदा छान परतून घेतलं सगळं. त्यानंतर मी साधारणपणे 3 ग्लास पाणी इथं ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने ज्याप्रमाणे तुम्हाला भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर झाकण ठेवून साधारणपणे 15 ते 20 मिनिट मी ही भाजी व्यवस्थित अशी बारीक गॅसवर शिजू दिली. तर शिजली आहे की नाही हे आपण कसं ओळखायचं, तर याच्यामध्ये आपण जी चण्याची डाळ टाकली आहे की नाही त्यातला एखादा दाणा हातामध्ये काढून घ्यायचा आणि चेक करायचं तो आपल्याला बोटाने चेंगरता येतो की नाही. जर आपल्याला बोटाने चेंगरता आला इझिली तर समजून जायचं की आपलं जे भाजी आहे ती रेडी आहे. तर इथे मी डाळ अगदी सहजपणे चेंगरू शकले, म्हणजे भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आता या भाजीमध्ये आपण आपल्या आवश्यकतेनुसार कोथिंबीर टाकू शकतो आणि मस्तपैकी आपली भाजी रेडी आहे. या सगळेजण जेवायला. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.